नमस्कार, फास्ट अँड बेस्ट हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलमध्ये मी दादा सुखाने आपले सर्वांचे स्वागत करत आहे. येथे 24 तासातील हवामान अंदाज पाहूया. 24 तासामध्ये जे कमी दाबाचं क्षेत्र डीप डिप्रेशन आणि वादळी स्वरूप धारण करणार आहे, जे जे वादळ आहे ते जे वादळ आता सध्याला उद्यापर्यंत साधारण उद्या 4च्या आसपास हे मॉडेल दाखवते की विशाखापट्टणम, भुवनेश्वर, विजयवाडा, चेन्नईच्या आसपासून निघून पुढे येण्याची शक्यता आहे आणि 28 तारखेला भूभागावरती येण्याची शक्यता दिसत आहे. त्यातला भाग प्रभावित म्हणजे चेन्नई, नेल्लोर, विजयवाडा, विशाखापट्टणम हा दिसून येत आहे 28 तारखेपर्यंत. आणि तिथून पुढे ते मार्गस्थ होणार आहे म्हणजे भूभागावरती तो भाग म्हणजे इकडे विदर्भपट्टा, आपला महाराष्ट्राचा दक्षिण बाजू विदर्भपट्ट्याची आणि तेलंगणा साईड, छत्तीसगडला ह्या साईडला होणार आहे. दरम्यान पावसाचा जोर कसा राहील 24 तासामध्ये पाहूया. सांगली, सोलापूर, नाशिक, मुंबई, पुणे, जळगावपर्यंत हलक्याच्या पावसाची शक्यता दाखवत आहे. साधारण ते 24 तासात जरी पावसाचा जोर हलका मध्यमच दिसून येत आहे, पण किनारपट्टी साईडला, कोकण किनारपट्टीला थोडासा बऱ्यापैकी चांगला पावसाचा जोर आहे. गोवा ते रत्नागिरी, मुंबईपर्यंत पावसाचा जोर चांगला आहे. तिथून मध्य महाराष्ट्र साईडला बघायला तर घाट परिसरापर्यंत, घाट परिसर, सातारा, नाशिक, पुणे या भागातसुद्धा हलका मध्यमचा पाऊस आहे. सांगलीपर्यंत पावसाचा जोर चांगला आहे. तिथून पूर्वेकडे पाहायला गेलं तर थोडासा पावसाचा जोर कमी आहे. सोलापूर ते नाशिक पट्ट्यामध्ये थोडासा पावसाचा जोर कमी आहे. त्यानंतर नांदेड, चंद्रपूर ह्या भागातून पावसाचा जोर वाढताना दिसत आहे. इकडे विदर्भ पट्ट्यात बघायला गेलं तर थोडासा हलक्याच्या पावसाचा जोर आहे. तिथून जळगाव साईडला हलक्याच्या पावसाचा जोर दिसत आहे. या पावसाच्या प्रमाणात थोडीशी वाढ होऊन जागोजागी जोरदार गडगडाटी पाऊस होण्याची शक्यता आहे. तो भाग म्हणजे इकडे पश्चिम भागातून थोडासा पावसाचा जोर वाढून गडगडाटी पाऊस होण्याची शक्यता आहे. मुंबई ते गोव्यापर्यंत कोकणपट्टीत पावसाचा जोर वाढून गडगडाटी पाऊस होण्याची शक्यता आहे. सांगली, पुणे, नाशिकपर्यंत हा जो मध्य महाराष्ट्राचा भाग आहे, सोलापूरपर्यंत हलक्याच्या पावसाची शक्यता 48, 36 ते 48 तासात दाखवत आहे. आणि छत्रपती संभाजीनगर, नांदेड आणि तेलंगणा परिसर हा जो पट्टा जळगावपर्यंत, त्याही भागात नंदुरबारपर्यंत गडगडाटी पाऊस होण्याची शक्यता आहे. अकोला, चंद्रपूर ह्या भागात, अमरावती ह्या भागातून सुद्धा हलक्या मध्यम पावसाची शक्यता आहे. आणि विदर्भ पट्ट्या संपूर्णतः दक्षिण मराठवाडा आणि विदर्भ पट्टा, चंद्रपूर, नागपूर, गडचिरोली हा जो भाग आहे या भागातून मध्यम ते जोरदार गडगडाटी पाऊस होण्याची शक्यता आहे. तिथून थोड्याशा पावसाचं प्रमाण जर पाहायला गेलं तर स्थिर राहण्याची शक्यता वाटत आहे. आणि ते कमी दाबाचे क्षेत्र हळूहळू महाराष्ट्रामध्ये येऊन किंवा त्याच्या उत्तर साईडला जाऊन पावसाचा जोर म्हणजे तिथं स्थिर राहण्याची शक्यता वाटत आहे. तिथंच तो कमी दाब. एकंदरीत राज्यात पावसाचा जोर आहेच. पावसाळी वातावरण परत एकदा निर्माण झालेलंच आहे. आणि ते नव्हे, ते संपूर्ण मध्य प्रदेश म्हणजे मध्य भारतामध्ये सुद्धा पावसाचा जोर निर्माण झालेला आहे. एकंदरीत पावसाळी वातावरण तयार झालेलं आहे. हा जरा 24 तासात ते 48 तासातील हवामान अंदाज. असेच नवीन नवीन अपडेट पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून ठेवा आणि व्हिडिओला लाईक करत चला. धन्यवाद.